नमस्कार, आज आपण शेवग्याच्या पानाची भाजी बनवणार आहोत. इथे बघा, मी ताजी अशी शेवग्याची भाजी काढून घेतलेली आहे. हे आता निवडून घ्यायचं आहे. ह्याच्यात आता नुसती पानं पानं काढून घ्यायचे. हे असं ओढलं तर नुसती पानं पानं येतात, काड्या येत नाहीत. हे असं ओढून घ्यायचं आहे. ही भाजी आता सगळी निवडून घेते. हे बघा, सगळी भाजी निवडून घेतलेली आहे. त्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे बघा, एका भांड्यामध्ये घालायचं आणि पाणी घालून त्याच्यामध्ये मीठ घालायचं 1 चमचा आणि एक 5 मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यात चोळून चोळून असं भाजी स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघा, भाजी मी नितळून घेतलेलं आहे. 2 कांदे बारीक चिरून, 2 चमचे डाळ घेतलेला आहे, तुरीची डाळ, 3-4 पाकळ्या लसूण, 2 मिरच्या आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर कढई तापले, त्याच्यामध्ये तेल घालू आणि कांदा आणि मिरची चांगलं असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये लसूण घालू. लसूण मी ठेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये. कांदा छान भाजलेला आहे, त्याच्यामध्ये भाजी घालू. ह्याच्यातलं पाणी सगळं नितळून घ्यायचं आहे. आता ही भाजी परतून घेऊ. त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. ही भाजी आता छान परतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 तास भिजवून ठेवलेलं डाळ घालू. तुम्ही तुरीची डाळ, मूग डाळ कुठलीही घालू शकता. तुम्हाला डाळ वापरायचं नसेल, दाण्याचं कूटसुद्धा वापरू शकता. हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी आता मिक्स झालेला आहे. त्याला आता मीठ घालू. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मिक्स करून घेऊ आणि एक 2-3 मिनटं झाकून ठेवायचं आहे. ही भाजीला शिजायला थोडा वेळ लागतो. झाकून ठेवलं थोडंसं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये भाजी असं छान शिजते. हे बघा, भाजी झालेली आहे, काढून घेऊ. ही झटपट भाजी होते आणि खायला सुद्धा छान लागते, भाकरीबरोबर, चपातीबरोबर. तुम्ही पण करून बघा. जर माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.